दोन हजार चौदामध्ये बाराशे मतांनी विजय, दोन हजार एकोणीसमध्ये दोन हजार दोनशे मतांनी विजय. माजी मंत्री आणि भाजप नेते madan yeravar यांच्या यवतमाळमधील गत दोन निवडणुकांमधील हे मताधिक्य. यंदाच्या लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर भाजप आणि महायुतीला विधानसभेची प्रत्येक जागा महत्त्वाची आहे. अशावेळी येरावार यांच्या या अगदी काठावरील आकड्यांनी भाजपची धास्ती वाढवली आहे. यवतमाळ मतदारसंघ जिंकणं हे यवतमाळकरांचं हृदय जिंकण्यासारखंच आहे. त्यामुळं राजकीय क्षेत्रातही या मतदारसंघाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. अशावेळी यंदा या मतदारसंघात भाजप madan yeravar यांच्याच उमेदवारीची रिस्क घेणार की दुसऱ्या शिलेदाराला तिकीट देणार? महाविकास आघाडीत हा मतदारसंघ कोणाला सुटू शकतो आणि उमेदवार कोण असू शकतो, या सगळ्यांचा letsupp मराठीने घेतलेला हा ग्राउंड झिरो आढावा. यवतमाळ म्हटलं की पहिलं नाव आठवतं ते विदर्भवीर जांबुवंतराव धोटे यांचं. नगरपालिकेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या जवाहरलाल दर्डांचा पराभव करत धोटेंनी राजकीय पटावर एंट्री घेतली. पुढे याच मतदारसंघाचे धोटे पहिले आमदार म्हणून निवडून आले. एकोणीसशे बासष्ट साली धोटे यांनी अपक्ष निवडणूक लढवली आणि जिंकली देखील. त्यानंतर वेगळ्या विदर्भ आंदोलनाच्या जोरावर त्यांनी स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व निर्माण केलं. एकोणीसशे सदुसष्ट साली पुन्हा अपक्ष राहून जांबुवंतराव धोटे यांनी विजय मिळवला. एकोणीसशे एकाहत्तर साली धोटे नागपूरमधून लोकसभेवर निवडून गेले. त्यानंतर एकोणीसशे बहात्तर साली फॉरवर्ड ब्लॉककडून के एन घारफळकर हे निवडून आले. तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांना त्यांच्या जिल्ह्यातील जागा धोटेंमुळे जिंकता येत नव्हती. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये पुन्हा जांबुवंतराव धोटे यांनीच बाजी मारली. पुढं धोटे काँग्रेस पक्षासोबत आले. नागपूरमधून लोकसभेवर निवडूनही गेले. इकडं यवतमाळमध्ये एकोणीसशे ऐंशी साली आबासाहेब पारवेकर यांनी काँग्रेसकडून पहिल्यांदा विजय मिळवला. एकोणीसशे पंच्याऐंशी साली काँग्रेसचे सदाशिवराव ठाकरे या मतदारसंघातून जिंकून आले. या दोन्ही निवडणुकीत काँग्रेसला तगडा असा विरोधकच नव्हता. एकोणीसशे नव्वद साली जनता दलाचे अण्णासाहेब देशमुख आमदार झाले. त्या निवडणुकीत काँग्रेसकडून विजयाताई धोटे यांना उमेदवारी देण्यात आली. एकोणीसशे पंच्याण्णव साली यवतमाळमध्ये पहिल्यांदा भाजपचं कमळ फुललं. राजाभाऊ ठाकरे यांना यवतमाळच्या मतदारांनी निवडून दिलं. एकोणीसशे नव्याण्णव साली काँग्रेसचे कीर्ती गांधी आमदार झाले. यवतमाळ महानगरपालिकेचे नगरसेवक राहिलेले madan yeravar यांचा दहा हजार मतांनी पराभव झाला. दोन हजार चारमध्ये madan yeravar या मतदारसंघातून पहिल्यांदा निवडून आले. दोन हजार नऊमध्ये काँग्रेसनं बाजी मारली. त्यावेळी काँग्रेसचे निलेश पारवेकर यांनी विधानसभेचं मैदान मारलं, पण जानेवारी दोन हजार तेरामध्ये त्यांचं अपघाती निधन झालं. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत काँग्रेसच्या नंदिनी निलेश पारवेकर यांनी madan yeravar यांचा पराभव केला.
त्या यवतमाळ विधानसभेच्या पहिल्या महिला आमदार झाल्या. दोन हजार तेराचं वर्ष संपता संपता देशासह महाराष्ट्र आणि विदर्भातील संपूर्ण राजकीय वातावरणच बदललं. लोकसभा निवडणूक जिंकल्यानंतर आत्मविश्वास वाढलेल्या भाजपनं शिवसेनेला डच्चू दिला. विधानसभेची निवडणूक स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला. आघाडीतही बिघाडी झाली. त्यावेळी भाजपनं पुन्हा येरावार यांच्यावरच विश्वास दाखवला, तर शिवसेनेकडून संतोष ढवळे यांना उमेदवारी देण्यात आली. काँग्रेसकडून माणिकराव ठाकरे यांचे सुपुत्र राहुल ठाकरे मैदानात होते. राष्ट्रवादीकडून विधान परिषदेचे तत्कालीन आमदार sandip bajoria यांना तिकीट देण्यात आलं. त्यावेळी ढवळे यांच्या पाठीमागं एक गरीब उमेदवार म्हणून सहानुभूतीची लाट होती. मतदारांनी ढवळे यांना भरभरून मतदान केलं, पण अटीतटीच्या लढतीत madan yeravar यांनी अवघ्या एक हजार दोनशे सत्तावीस मतांनी बाजी मारली. राहुल ठाकरे यांना तेहतीस हजार एकशे बावन्न मतं मिळाली, तर बसपाच्या तारिक लोखंडवाला यांना चौतीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव मतं मिळाली. तसेच sandip bajoria यांना सतरा हजार नऊशे नव्वद मतं मिळाली. पुढं येरावार फडणवीस सरकारमध्ये मंत्रीही झाले. दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेसनं जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष बाळासाहेब मांगुळकर यांना तिकीट दिलं. भाजपकडून येरावार यांची उमेदवारी कायम ठेवण्यात आली. मांगुळकर यांनी येरावार यांना जोरदार लढत दिली. आघाडी धर्म पाळत राष्ट्रवादीच्या sandip bajoria यांनी मांगुळकर यांच्या मागे सर्व ताकद उभी केली, आवश्यक ती रसदही पुरवली. पण येरावार यांनी अवघ्या दोन हजार दोनशे मतांनी बाजी मारली. गत पाच वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. लोकसभा निवडणुकीत यवतमाळ वाशिम मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या संजय देशमुख यांनी विजय मिळवला. यात त्यांना yavatmal vidhansabha मतदारसंघातूनही दोन हजार मतांची आघाडी आहे. संतोष ढवळे यांनी मागच्या अनेक वर्षांपासून या मतदारसंघात शिवसेनेचं काम चालू ठेवलंय. ते सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात आहेत. शिवाय काँग्रेसनं गत दोन निवडणुकीत ही जागा गमावली आहे. त्यामुळे यंदा ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सुटून आपल्याला उमेदवारी मिळेल अशी ढवळे यांना अपेक्षा आहे. तर काँग्रेसकडून बाळासाहेब मांगुळकर यांना आपल्याच पक्षाला तिकीट मिळेल असा विश्वास आहे. त्याचवेळी दुसऱ्या बाजूला माजी आमदार sandip bajoria यांनीही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून तयारीला सुरुवात केली. यवतमाळ शहरासह संपूर्ण जिल्ह्याची वाट लावणारे madan yeravar यंदा आमदार होणार नाही अशी शपथ घेत त्यांनी स्वतःची उमेदवारी जाहीर केली आहे. नुसती उमेदवारी जाहीर करून ते शांत बसलेले नाहीत. त्यांनी थोडक्यात प्रचारही सुरू केलाय. शहरात अस्वच्छतेचा मुद्दा फोकस करून त्यांनी स्वच्छता अभियान हाती घेतले. नित्यनियमानं स्वखर्चानं त्रेचाळीस ट्रॅक्टर लावत ते संपूर्ण शहरातील कचरा उचलत आहेत. मतदारसंघात मेडिकल कॅम्प, विविध आंदोलनं या माध्यमातून संपूर्ण शहरात वातावरण निर्मिती केली आहे.
अमृत योजना पूर्णत्वास नेणं, रस्ते डांबरीकरण, क्रीडांगण, आरोग्य व्यवस्था, नाट्यगृह उभारणी, शहर स्वच्छता, गुन्हेगारी मुक्त यवतमाळ अशा तेवीस कलमी कार्यक्रमांची घोषणा करत जाहीरनामा तयार केला. बाजोरिया दोन हजार दहा ते दोन हजार सोळा पर्यंत यवतमाळ स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून विधान परिषदेवर आमदार होते. त्यांच्याच काळात यवतमाळ जिल्हा परिषदेमध्ये राष्ट्रवादीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सभापती झाले. पुसद पलीकडे राष्ट्रवादी घेऊन जाण्यासाठी बाजोरिया यांनी प्रयत्न केला. आजही जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांवर sandip bajoria यांचा चांगला होल्ड आहे. मतदारसंघातील अठ्ठेचाळीस गावं बाजोरिया यांसाठी हक्काची गावं समजली जातात. इतर गावांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी गाव भेट दौरा सुरू केलाय. या माध्यमातून ते जुन्या नेटवर्कला ॲक्टिव्ह करत आहेत. आर्थिक पातळीवरही sandip bajoria हे मजबूत समजले जातात. निवडून येण्याची क्षमता यावर महाविकास आघाडीचं जागा वाटप निश्चित होणार आहे. त्यामुळेच प्रचार, जनसंपर्क, आर्थिक ताकद अशा सर्वच पातळीवर बाजोरिया यांनी स्वतःला सिद्ध करण्यास सुरुवात केली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बाजोरिया यांची sharad pawar यांच्यासोबतही चर्चा झाली. पवारांनी त्यांना काम सुरू ठेवायला सांगितलंय. जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडे कशी येईल यासाठीचे प्रयत्न करण्याची जबाबदारी पवारांनी स्वतःच्या खांद्यावर घेतली. त्याचवेळी भाजपमध्येही सारं काही आलबेल आहे असं नाहीये. विद्यमान आमदार madan yeravar यांच्या विरोधात पक्षांतर्गत नाराजी असल्याचं दिसून येते. दहा वर्षांपासून तेच आमदार असल्यानं त्यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी असल्याचा दावा केला जातोय. विरोधकांनी आजी माजी पालकमंत्र्यांकडून कमिशनखोरी होत असल्याचा आरोप करत madan yeravar यांना लक्ष्य करण्यास सुरुवात केली आहे. अमृत योजनेत सुमार दर्जाची कामं झाल्याने अजूनही यवतमाळकरांना पिण्याच्या पाण्यासाठी संघर्ष करावा लागतोय असा आरोप विरोधकांकडून केला जातोय. त्यातच एक एक जागा महत्त्वाची असताना गत दोन्ही निवडणुकीतील येरावार यांचं मताधिक्य भाजपची धास्ती वाढवणार आहे. यातूनच भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष राजेंद्र डांगे यांनी दंड थोपटलेत. त्यांनी आपल्या जुन्या समर्थकांना एकत्रित करून प्रचार कार्यक्रम हाती घेतलाय. दुसरीकडे भाजपच्या माजी जिल्हा परिषद सदस्य रेणू शिंदे यांनीही या मतदारसंघात महिला उमेदवाराला संधी द्यावी असं म्हणत आपलं नाव पुढं केले. अद्याप शिवसेना आणि राष्ट्रवादीकडून कोणत्याही इच्छुकांचं नाव समोर आलेलं नाही. त्यामुळं ही जागा भाजपला सुटेल हे तर निश्चित आहे. पण अनेक वर्षात पहिल्यांदाच भाजपमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू झाली आहे. त्यामुळं नवख्या उमेदवाराला लॉटरी लागणार की येरावार यांचं वजन कायम राहणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, yavatmal vidhansabha मतदारसंघातील राजकीय घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तसंच यंदाच्या vidhansabha निवडणुकीसाठी इथून कोण कोण इच्छुक आहेत याबद्दल देखील तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp marathi follow करा.